नमस्कार मंडळी, मी प्रतिक प्रविण मिंडे तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. तर गावी आलो आहे, फिशिंगसाठी चाललो आता. माझ्यासोबत आहे बंडू. बंडू,
हम्म, नमस्कार मंडळी.
तर आम्ही चाललो आता रॉड फिशिंगसाठी. आज समा तर नाही आहे आज, तरी पण आम्ही ट्राय करतोय, बघूया. आता थोडा ताण चालू आहे, बांगशीत समा असतो मच्छी पकडायचा रॉडनी. तर आम्ही ट्राय करतोय आज, बघूया. बबलू येणार आहे नंतर, बबलू जरा बाहेर गेलाय, त्याच्यानंतर बबलू पण जॉईंट होईल आम्हाला. चला तर मग बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय. तर आम्ही रोजच्याच ठिकाणी म्हणजे आमच्या जागेवर जातोय. बबलू बंडू वलवतोय, तर मी पण वलवायला घेतो. चला तर मग भेटू पुढे. तिथं फिशिंग आता जरा सेटअप पण जरा तयार करतोय, लुअर वगैरे लावतो त्याला, त्याच्यानंतर फिशिंग चालू करू. चला तर मग बघूया आज काय मिळतंय. आता जरा नजारा दाखवतो आमच्या खाडीचा.
त्याला दाखवून दाखव.
ही आमची खाडी, आमचा बंदर आहे. हा इकडे पलांजे गाव, इकडे दोनवली वगैरे आहे, दोनवली, गांगराई, मलदोली वगैरे ह्या साईडला आहे, गोळकोट वगैरे. आणि इकडे वडद वगैरे असं सगळं, वडद वाघिरा वगैरे ह्या साईडला आहे. अशी आहे आमची वाशिष्ठी नदी. चला तर मग आम्ही चाललोय आता हळूहळू थोडं.
नाही.
हम्म तर बघू शकता तीन रॉड रेडी आहेत. बबलू आल्यावरती हा रॉड लावायचा आहे, कारण की ओढक्यामध्ये अडचण होईल, त्याच्यानंतर तो नंतर लावायचा आहे. व्हिडिओ हा डायवाचा डिवे आहे, हा मी यूज करणार आहे. आणि कुठची बीजी येल्लो बीजी फाय थाउजंडची हे रील आहे. तर आम्ही चाललो आहे. तर म्हणजे आम्ही आलो आहे आमच्या जागेवरती रॉड फिशिंग करायला. इथं बंडू कास्टिंग करतोय, इथं मी पण कास्टिंग करतोय. चला तर मग बघूया. बघा ऑरेंज शेड लावले, बघू शकताय. आणि कॅस्ट अँड कॅचचा जिगेट आहे.
फाईट बघ, फाईट.
कुठं वरण येतोय. खजर मारण्याची.
नजर मारणार
हम्म, मागणीचा ना
बघ बघ भाई, हा शेंडा बाहेर आला त्याच्या समोर बघ.
कुठं
शेंडा बाहेर आला बघ.
तो आहे मागणी कुठं
तो जो समोर तिथं नालीच्या समोर बरोबर आणि काटा बघ.
झाड आलाय तो
हा हा बघ बघ समोर.
असा आज.
हा, काटा तुला दिसत नाही, हा पाणी दिसतंय ना, हा दिसतो ना असा उडी जरा असा हलका असा बाहेर गेला की तिकडे पाकड बरोबर.
हम्म जरा उभा राहता करू
मी तर आपला राहत नाही तुला ते बघ काटा तुला बाहेर.
काय कुठं गेला बघ.
तिकडे ना पाणी गोड आहे ना, पाकड तो बाजूला आहे. असा आपण पाकड ना तिथे मागे असा तुझ्या वाया बाजूला.
हा
हम्म. हलको. शेंडा ना दिसताय म्हणजे हा पावसाळ्यात दिसत नाही. अरे
हो
पकडलं होतं वाटतं तिथे मागाशी उडलं तिकडे.
कुठं? हम्म.
पहिला कोमटा तिथंच लागला होता. असा इथं समोर उडवला होता, तिथनं एका जरा बघ तिथं उडवला होता. त्या तो झाड पडलाय बघ.
अरे कुठे गेलो तो?
हम्म तिथं थांबलेला होता.
ते नाही तो
ह्याच्यात पा मासा उभा राहतो.
कधी
काजर बघ
कधी गेल्याशिवाय जाणार नाही कधी ती.
मरणाचे आहे. कुठं जाईल?
जमेल काय?
हो ती बघ मांजर बघ, दिसली काय? तुला दिसते काय? हो हो भारी रे. आलं काय ह्याच्यात? आलं वाटतं.
चालू आहे तू व्हिडिओ चालू आहे.
चालू आहे. अं, ते हो भारी रे.
हा
हा दिसतात, उडतात,
हा
उडाली
हा मागावर आग पडला लाकूड आहे.
मारा. बघू व्हिडिओ आले काय. तर मंडळी बघू शकताय मच्छी कशी मरते. इथे एक शिंगटी मिली आणि एक इथे एक रेणवी भेटली आम्हाला, ती पण मेलेली आली.
ही बघ आली बघ.
ही बघा, बघू शकताय ही शिंगटी बघू शकताय, मोठी शिंगटी आहे आणि ती पण मेलेली आहे. बघूया चांगली आहे का बघतोय. भरपूर खराब झाले. हम्म बघू शकताय आणि ही रेनवी जरा चांगली होती म्हणून घेतलेली आहे, बघूया आता.
खराब झाले रे, हातात मेले ही. गालपाट उघड, गालपाट उघड.
हम्म हम्म लाल लाल आहे.
हातात मेले. नाही वाटला.
काय नाही. तर म्हणजे आता आम्हाला बबलू जॉईन झालाय.
हा
काय मिळालं नाही, पण थोड्या वेळानं आता बघूया. आता आता मिळाल असं शक्यता आहे, बघूया काय भेटतंय. बबलूने पण सेटअप रेडी केला. चला तर मग बघूया. भरपूर कास्टिंग केला, नाही मिळालं. नशिबाचा भाग असतो आणि पेशन्स पण पाहिजे असतात खूप. बबलू आडवा येतोय बंडूच्या. बंडू बोलवतोय. आता त्याला आणायला गेलो होतो, तर बबलू बसलाय आणि आता आम्ही चाललोय परत तिथेच त्या स्पॉटवरती.
ते वला काढ.
सिद्ध्या हो दा. हा हा मस्त साईज आहे, बघू शकताय.
अरे, हातात घे सीधे आता.
सिद्ध्या हातात घे, हातात घे, हातात घे सिद्ध्या.
अरे व्हिडिओ घे ये ये.
अरे घे रे,
मध्ये येशील तू. अरे
आता काय दिसणार कधीतलं?
हातात घे ना, असं साईज दाखव
अरे घे ना,
अरे
केवढी आहे ती.
अरे घे.
साईज दाखव.
अरे साईज दाखव.
हो.
दोन्ही पण असे पकडणार.
अरे हा जिवंत आहे आता.
अरे जिवंत आहे तो.
अरे असा उ- असा धर, हा असा धर.
इकडं बघ, मस्त साईज आहे. हो दा,
काल नतून फोन केलेला,
आवा नको, नको आहे ते.
आवा नाकवा.
आवा गाड्या घेऊन गेलाय.
दाखव दाखव, आवा नको.
हो.
हो आवा नाकवा. बघू शकता होडक्यातलं नाव
सोडून टाक उलू हडकं सोडून टाक.
म्हणजे बघू शकता कोमटा लागलाय. बघूया केवढी साईज आहे ती.
आला पाण्यात तो.
ट्रॅकचा आवाज येत असेल तुम्हाला. काय करू,
काय नाही, तो धावताय अजून.
होडका फिरतोय रे, खाली जाईल.
जाऊ दे खाली त्याला. हे तर आमचं मशीन जास्त टाईट नाही, ड्रॅग नाही त्याच्याने.
ओके,
तो उडाला.
तिकडे उडाला. म्हणजे होडका घेऊ, फिरा फिरा, घेशील ना, घेशील ना?
त्याला उडी पण मारून देणार. आता उडी, आता उडी मारेल, आता उडी मारा येत होता, आता उडी मारा येत आहे. आला.
हा
अरे
सावकाश घे, सावकाश घे. तर मंडळी बघू शकता जिताडा आहे.
उडी मारताय, परत उडी मारताय, परत उडी मारताय.
हा इथे आहे दिसतंय मी हो.
भाई आहे, भाई आहे, भाई आहे. घे घे मासा.
तर मंडळी बघू शकताय
असा कसा घेतो?
मस्त साईज आहे,
असं नाही घ्यायचं भाई मासा. जाईल बघ.
मस्त साईज बंडूने काढले.
असं नाही घ्यायचं भाई. चल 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 चल. सावकाश घरी.